मृत्यूनंतर दुर्योधनला स्वर्ग का मिळाला? कुरुक्षेत्रामध्ये कौरव आणि पांडवांमध्ये लढल्या गेलेल्या युद्धाला पौराणिक काळातील सगळ्यात विनाशकारी युद्ध मानले जाते, ज्या युद्धामध्ये करोडो योद्धा वीरगतीला प्राप्त झाले. हिंदू धर्मग्रंथामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार हे युद्ध वास्तवात धर्म आणि अधर्माविरुद्ध लढले गेले होते. म्हणजेच जे योद्धा पांडवांच्या बाजूने युद्धामध्ये भाग घेत होते ते धर्माच्या पक्षामध्ये होते आणि ज्यांनी कौरवांच्या बाजूने युद्ध लढले ते अधर्माच्या पक्षात होते. कौरवांमध्ये सगळ्यात मोठा दुर्योधन होता. त्याचे चरित्र संपूर्ण महाभारतामध्ये एक अधर्मीच्या रूपामध्ये दाखवले आहे. पण जेव्हा आपण महाभारताचे स्वर्गारोहण पर्व वाचतो तेव्हा आपल्याला कळते की दुर्योधनला स्वर्ग मिळाला होता. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न येत असेल की दुर्योधनसारख्या अधर्मी व्यक्तीला मृत्यूनंतर स्वर्ग कसा मिळाला? तर या प्रश्नाचे उत्तर सुद्धा महाभारतामध्ये वर्णन केलेले आहे. महाभारताच्या स्वर्गारोहणमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार कुरुक्षेत्र युद्धामध्ये विजयी झाल्यानंतर युधिष्ठिरने 36 वर्ष हस्तिनापूरवर राज्य केले. त्यानंतर जेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांच्या देहाचा त्याग केला तेव्हा युधिष्ठिरला समजले की त्यांचीसुद्धा या पृथ्वीवरून जाण्याची वेळ आली आहे. त्यानंतर युधिष्ठिरने अभिमन्यूचा मुलगा परीक्षितला हस्तिनापूरचा राज्यकारभार सोपवला आणि आपले 4 भाऊ आणि द्रौपदीसहित शरीरासहित स्वर्गात जाण्यासाठी प्रस्थान केले. त्यांच्याबरोबर एक पुत्रसुद्धा होतं. मग 5 पांडव आणि द्रौपदी कितीतरी तीर्थक्षेत्रांवरून हिमालय पर्वतापर्यंत पोहोचले, जिथे भगवान शिव यांनी त्यांना स्वर्गात जाण्याचा मार्ग दाखवला. अशा प्रकारे सगळे तिथून स्वर्गात जाण्यासाठी निघाले. त्यानंतर सगळ्यात आधी द्रौपदी, मग नकुल, त्यानंतर सहदेव, नंतर अर्जुन आणि मग भीम एक एक करून खाली पडले. त्यानंतर युधिष्ठिर आणि त्यांच्याबरोबरचा कुत्रा सशरीर स्वर्गाच्या दारात पोहोचले, जिथे धर्मराजांनी कुत्र्याला आतमध्ये येण्यासाठी थांबवले.
तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, हे भगवान, मी या कुत्र्याशिवाय स्वर्गामध्ये येणार नाही. त्यानंतर तो कुत्रा धर्मराज होता, त्याच्या खऱ्या रूपामध्ये आला आणि त्यानंतर युधिष्ठिर शरीरासहित स्वर्गामध्ये पोहोचले. स्वर्गलोकी गेल्यानंतर युधिष्ठिरने पाहिले की दुर्योधन तेजस्वी देवता आणि पुण्यकर्मी लोकांबरोबर एका दिव्य सिंहासनावर बसून सूर्यासमान दैदिप्यमान दिसत आहे. दुर्योधनाला या अवस्थेमध्ये पाहून आणि त्याची शोभा आणि संपत्ती पाहून राजा युधिष्ठिरला आश्चर्य वाटले आणि ते दुसरीकडे निघून गेले. मोठ्या आवाजात म्हणाले, देवता, ज्याच्यामुळे आमच्या सगळ्या प्रिय लोकांचा याच्या हट्टामुळे संहार झाला आणि सगळी पृथ्वी उजाड झाली, याने आधी एका वनामध्ये आम्हाला त्रास दिला, तसेच निर्दोष पांचाली म्हणजेच द्रौपदीला सभेमध्ये फरफटत आणले होते. अशा लोभी दुर्योधन बरोबर हे पुण्य लोक कसे? हे देवता, मला दुर्योधनला पाहण्याची इच्छाही नाही. माझी तर तिथे जाण्याची इच्छा आहे जिथे माझे भाऊ आहेत. युधिष्ठिरचं बोलणं ऐकून नारद मुनी पहिल्यांदा तर हसले आणि नंतर म्हणाले, युधिष्ठिर, असं म्हणू नको. स्वर्गामध्ये राहिल्यानंतर आधीचे वैर शांत होते. महाबाहू युधिष्ठिर, तुम्हाला राजा दुर्योधनविषयी असं बोललं नाही पाहिजे, कारण दुर्योधनने कुरुक्षेत्र युद्धामध्ये त्याच्या शरीराची आहुती देऊन वीरगती मिळवली आहे. ज्याने युद्धामध्ये देवतुल्य तुम्ही सगळ्या भावांचा हिमतीने सामना केला आहे. एवढेच नाही तर दुर्योधन नेहमी निर्भय बनून राहिला. त्याने क्षत्रिय धर्मानुसार तुमच्या सगळ्यांबरोबर युद्ध केले, त्यामुळे तो अधर्माचा भागीदारी असून सुद्धा दिव्यलोकी विराजमान आहे. नारद मुनींच्या तोंडून हे शब्द ऐकून युधिष्ठिरचा राग शांत झाला. त्यानंतर युधिष्ठिरने परत एकदा देवतांसमोर त्यांच्या भावांना भेटण्याची इच्छा सांगितली. त्यानंतर देवदूत युधिष्ठिरला अशा ठिकाणी घेऊन गेले जिथे चारही बाजूंना अंधार होता. गिधाड आणि कावळे फिरत होते. हवेत वास पसरला होता. तरीही युधिष्ठिर त्यांच्या भावांना भेटण्यासाठी देवदूतांच्या मागे मागे चालत होते. पण खूप वेळ झाल्यानंतर युधिष्ठिर देवदूताला म्हणाले, आपल्याला अजून कुठपर्यंत चालायचं आहे? हे ऐकून देवदूत म्हणाला, हे पांडुपुत्र, तुम्हाला परत जायचं असेल तर जाऊ शकता. हे ऐकून युधिष्ठिर तिथून जाणार तेवढ्यात आवाज आला. त्यांनी पाहिले तर त्यांचे सगळे भाऊ तिथे होते. तेवढ्यात तिथे दुसरे देवता सुद्धा पोहोचले आणि ती जागा स्वर्गासारखी दैदिप्यमान झाली. मग युधिष्ठिरने विचारले, हे देवता, हे सगळं काय होतं? तेव्हा देवता म्हणाले की तुम्ही अश्वत्थामाच्या मृत्यूविषयी खोटं पसरवलं होतं, त्यामुळे तुम्हाला काही काळासाठी नरकामध्ये ठेवलं गेलं. आता तुम्ही स्वर्गाकडे तुमच्या भावांबरोबर प्रस्थान करा. त्यानंतर पाचही पांडव आणि द्रौपदी स्वर्गाकडे निघाले. तिथे पोहोचल्यानंतर जेव्हा भीमने पाहिले की दुर्योधनसहित सगळे कौरव तिथे आधीच उपस्थित आहेत, तेव्हा भीमने युधिष्ठिरला विचारले, दुर्योधनने आयुष्यभर पापच केले, त्याने कधीही कोणतेही चांगले काम केले नाही, मग त्याला स्वर्ग का मिळाला? देवांकडून न्याय करण्यात काही चूक झाली का? तेव्हा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, पूर्ण आयुष्य दुर्योधनचं ध्येय स्पष्ट होतं. त्याच्या उद्देशपूर्तीसाठी त्याने त्याला शक्य ते प्रत्येक प्रयत्न केले. दुर्योधनला लहानपणापासूनच चांगले संस्कार मिळाले नाही, त्यामुळे तो सत्याची साथ देऊ शकला नाही. पण मार्गामध्ये कितीही अडचणी आल्या तरीही दुर्योधन त्याच्या उद्देशांवर ठाम राहिला. दृढ संकल्पित राहण्यातच त्याचा चांगुलपणा सिद्ध होतो. त्यामुळे अधर्मीपणाने वागला तरीही दुर्योधनला स्वर्ग मिळाला. युधिष्ठिरचं बोलणं ऐकून भीमची जिज्ञासा शांत झाली. त्यानंतर कौरव आणि पांडव सुखाने स्वर्गामध्ये राहिले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.